न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
परंडा दिव्यांग तपासणी शिबिर संपन्न. पहा सविस्तर रिपोर्ट न्युज मराठी चॅनलमध्ये. परंडा तालुक्यातील अतितीव्र गरजू आवश्यक असणाऱ्या दिव्यांगासाठी आज समाज कल्याण विभाग जिल्हा शल्य चिकित्सालय धाराशिव व दिव्यांग उद्योग समूह यांच्या वतीने परंडा येथे दिव्यांग तपासणी शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये एक एकवीस अतिव्यंग दिव्यांग बांधवांनी तपासणी करण्यात आली. ही तपासणी करत असताना जिल्हा दिव्यांग तपासणी अधिकारी डॉक्टर भोरे यांचे सहकार्य लाभले. दिव्यांगांचा उद्धार हा दिव्यांग उद्योग समूहाचा आधार याचप्रमाणे कार्य करणारे सामाजिक संघटना होय. दिव्यांगाच्या वेळोवेळी अडीअडचणी समस्यावर उठाव करून दिव्यांगांना न्याय देण्यासाठी ही सामाजिक संघटना सतत कार्यरत असते. आज दिव्यांग तपासणी करताना दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा जिल्हाप्रमुख तानाजी घोडके, शहराध्यक्ष गोरख देशमाने, आदिवासी तालुका अध्यक्ष सतीश पवार, डोंजा सर सर्कल संतोष कुलकर्णी, उत्तम शिंदे, अशोक भराटे, प्रहार तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तरटे व मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव तसेच सरकारी दवाखाना कर्मचारी डॉक्टर विश्वेश कुलकर्णी यांचा सहकार्य ला केले.